श्रावण मासातील दुसरा सोमवार असल्याने 12 ऑगस्ट रोजी सातपुडा पर्वत रांगेतील निसर्गरम्य जटाशंकर येथे भगवान शंकराच्या दर्शनासाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही भाविकांची रेलचेल पाहायला मिळाली. निसर्गाचे अद्भुत दर्शन जटाशंकर येथे होते. धबधब्याच्या गाभाऱ्यातील पुरातन शिवलिंगाच्या दर्शनासाठी या ठिकाणी भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा वनपरिक्षेत्र कार्यालयाअंतर्गत अंबाबरवा अभयारण्याच्या बफर क्षेत्रात जटाशंकर येथे प्राचीन स्वयंभू शिवलिंग व धबधबा आहे. भगवान शंकराच्या डोक्यातून पाण्याचा प्रवाह वाहत असल्यामुळे या ठिकाणाला जटाशंकर हे नाव प्रसिद्ध झाले आहे. पर्वताच्या गाभाऱ्यात प्राचीन स्वयंभू शिवलिंग असल्याने हे निसर्गाचे आगळे वेगळे वैशिष्ट्य पाहण्यासाठी जटाशंकर येथे सर्व भाविक दर्शनासाठी येत असतात. दरवर्षीप्रमाणे जटाशंकर येथे महंत कृष्णानंद भारती सिद्धपीठ श्री क्षेत्रवारी हनुमान यांच्याकडून दरवर्षी महाप्रसादाचे आयोजन केले जात असते. सोमवारी पहाटेपासूनच महाप्रसाद बनवायला सुरुवात होऊन भाविकांना दिवसभर महाप्रसादाचे वाटप केले जाते. MCN news मराठीकरिता कैलास खोटे, सोनाळा.